नवरात्रीची दुसरी माळ माता ब्रह्मचारिणी पूजा कशा पद्धतीने करावी, ब्रह्मचारिणी मातेला नैवेद्य कोणता दाखवावा व त्याच पद्धतीने आज कशा पद्धतीने ब्रह्मचारिणी देवीची पूजा विधिवत करावी. ज्यांच्या घरामध्ये फोटो नाही तर त्यांनी ब्रह्मचारिणी देवीची कशा पद्धतीने पूजा विधी मांडायची आहे किंवा पूजा कशी करायची आहे. आज शुक्रवार शारदीय नवरात्रीचा दुसरा दिवस आहे. या दिवशी दुर्गा मातेचे दुसरे रूप ब्रह्मचारिणी मातेची पूजा केली जाते. देवी ब्रह्मचारिणीने भगवान शिवशंकरांना आपला पती व्हावा व त्यांना प्राप्त करून घेण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. तिच्या या तपश्चर्यामुळे तिला ब्रह्मचारिणी असं सुद्धा नाव पडलेलं आहे. ब्रह्मचारिणी या शब्दाचा अर्थ असा होतो की ब्रह्म शब्दाचा अर्थ तपश्चर्या आणि ब्रह्मचारिणी या शब्दाचा अर्थ म्हणजे तपश्चर्या करणारा. ब्रह्मचारिणी देवीची आराधना केल्याने व्यक्तीला त्यांच्या सर्व कार्यामध्ये यश आणि विजय प्राप्त होतो. ब्रह्मचारिणी मातेची पूजा करणारा सर्वत्र विजय होतो. चला तर जाणून घेऊया नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी मातेची पूजा कशी करावी, नैवेद्य कोणता अर्पण करायचा आहे. त्यामुळे व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी देवे नमः असं लिहायला विसरू नका. तर ब्रह्मचारिणी देवीची रूप कशा पद्धतीने आहे, तर आज रंग जो आहे हा हिरव्या रंगाची साडी परिधान केलेली आहे. त्याचबरोबर पांढरी वस्त्रे परिधान केलेल्या ब्रह्मचारिणी मातेची उजव्या हातात जपमाळ आहे आणि डाव्या हातात कमंडलू आहे. देवीची पूजा केल्याने आपली कोणती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते, तपश्चर्या शक्ती वाढत असते, कठोर परिश्रमाने यश मिळते, असा संदेश ब्रह्मचारिणी देवीने सर्व भक्तांना सांगितलेला आहे. नारद मुनीने उपदेशामुळे माता ब्रह्मचारिणीने भगवान शिवशंकर यांना प्रसन्न करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती, म्हणून तिला तपश्चरणीही असंही नाव पडलं होतं. ब्रह्मचारिणी माता हजारो वर्ष जमिनीवर पडलेले पाने खाऊन भगवान शंकराची पूजा करत होत्या आणि नंतर तिनेही पाने खाणे बंद केले, त्यामुळे तिला अपर्णा हे नावसुद्धा पडले होते. चला तर जाणून घेऊया ब्रह्मचारिणी देवीची पूजा कशी करायची आहे. आपल्या घरामध्ये जर फोटो नसेल तर कशा पद्धतीने आपल्याला पूजा विधी करायची आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला हिरव्या रंगाची साडी परिधान करायची आहे. त्यानंतर सकाळ किंवा संध्याकाळ आपल्याला देवीची आरती करायची आहे. दिवा, अगरबत्ती, धूप प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला ब्रह्मचारिणीची मूर्ती अगर फोटो नसेल तुमच्याकडे तर काय करायचं आहे, तुम्हाला 2 पानं घ्यायचे आहे. पानावर आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे, त्याची पूजा करायची आहे, अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर या सुपारीला हळदी कुंकू अर्पण करायचा आहे आणि माता ब्रह्मचारिणीची पूजा करत आपल्याला मंत्र म्हणत हा उपाय करायचा आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला ब्रह्मचारिणी मातेला अक्षता, चंदन, चुनरी आणि लाल फुले अर्पण करायचे आहे. सर्व देवी देवतांचा आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचा आहे. पिवळ्या रंगाची किंवा लाल रंगाची किंवा गुलाबाची फुले अर्पण करायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक पान घ्यायचं आहे विड्याचं, त्यावर आपल्याला कापूर घ्यायचा आहे, लवंग घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला हा कापूर प्रज्वलित करायचा आहे आणि या कापूराने आपल्याला ब्रह्मचारिणी देवीची आरती करायची आहे. तर पहा, माता ब्रह्मचारिणी देवीची पौराणिक कथा कशी आहे. महर्षी नारदाच्या उपदेशामुळे हिमालयाची कन्या म्हणून जन्मलेल्या पार्वतीचे मन शंकराच्या प्रेमात पडले होते. भगवान शिवांना आपली पती व्हावी म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती, म्हणून तिचे नाव ब्रह्मचारिणी असं सुद्धा पडलं होतं. हजारो वर्ष ऊन, पाऊस, कडाक्याच्या थंडीमध्ये ती जंगलात राहून केवळ फळे व फुले खाऊन कठोर तपश्चर्या करीत होत्या व तिला तपश्चरणी म्हणून ओळखले जाते. 3000 वर्ष गळून पडलेल्या वेलीचे पाने खाल्ल्याने नंतर कित्येक वर्ष निर्जल आणि अन्नहीन व्रत पाळल्यामुळे अपर्णाही असं नावसुद्धा या देवीला पडलेलं आहे. असं केल्यावरच सप्तऋषींनी तिला दर्शन घेऊन आशीर्वाद दिला आणि सांगितले की तुझी तपश्चर्या पूर्ण झालेली आहे, आता लवकर तुझे वडील तुला घ्यायला येतील, म्हणून त्याचबरोबर घरी परत जा आणि योग्य वेळी तुझे लग्न भगवान शिवशंकरासोबत होईल. चला तर जाणून घेऊया ब्रह्मचारिणी देवीला नैवेद्य कोणता दाखवावा. तर पहा, ब्रह्मचारिणी मातेला साखर, गूळ अर्पण करावे. याशिवाय साखरपासून व गुळापासून एखादा पदार्थ तुम्ही बनवलेला असेल तर तो अर्पण करायचा आहे. मिठाई अर्पण करू शकता. गूळ किंवा साखर अर्पण केल्याने माता ब्रह्मचारिणी दीर्घायुष्याचा आशीर्वाद देते. याशिवाय नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी ब्रह्मचारिणी देवीला पांढरी फुले अर्पण केल्याने भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत असतात. तर आता आपण पाहूयात की ब्रह्मचारिणी मातेचा मंत्र कोणता आहे. तर पहा, ओम देवे ब्रह्मचारिणी नमः. आणि दुसरा मंत्र, या देवे सर्वभूतेषु मा ब्रह्मचारिणी रूपेण संस्थिता नमस्तुभ्ये नमस्तुभ्ये नमो नमः. तर या दिवशी कोणत्या रंगाची फुले जी आहे ती अर्पण करायची आहे. तर पहा, आपल्याला या दुसऱ्या दिवशी दुसरी माळ आहे अनंत, मोगरा, चमेली किंवा तगर यासारख्या पांढऱ्या रंगाच्या फुलाची माळ अर्पण करायची आहे देवीला. जर तुमच्याकडे कोणत्याही रंगाचं फूल अवेलेबल असेल तर तुम्ही माता ब्रह्मचारिणीला अर्पण करू शकता. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.